एकनाथ शिंदेजीला आणि डॉक्टर तानाजी सावंत आमची विनंती आहे, कुणीही उमेदवार राहो, तुमच्या दृष्टीने जो योग्य वाटेल तो तुम्ही गुणगान डिक्लेअर करत आहोत तर आम्हाला का लागतं. आता मागणारी पुष्कळ आहेत, चार पाच सहा माणसं आहेत, परंतु एक टक्कर द्यायला जर त्याच्या बरोबर ह्याचा चीत जर करायचा असेल तर धनंजय सावंत मला योग्य वाटतं.
तसं नमस्कार, मी रमाकांत हसगुडे, सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या विधानसभेचा आखाडा पेटायला सुरुवात झालेली आहे आणि त्या विषयामध्येच आपण धाराशिवमधील एक राजकीय विश्लेषक, राजकीय अभ्यासक यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. धाराशिव येथील शामभाऊ कुलकर्णी यांच्यासोबत. शामभाऊ, समय संघर्ष न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. मला सांगा, लोकसभेला महायुतीचा उमेदवार पडला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर निवडून आले. त्याला एक प्रमुख कारण हे होतं की महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला, त्यांचा एक पूर्ण मतदारसंघात दौरा झाला तरी महाविका महायुतीचा उमेदवार जाहीर झाला नव्हता आणि ऐनवेळी शेवटी जाहीर झाला. हा एक मोठा फटका निश्चित पक्षाला बसलेला आहे.
आहे बसला.
मग तीच परिस्थिती, तीच पुनरावृत्ती आता कळंब धाराशिव मतदारसंघामध्ये होताना दिसते. सध्या इकडे महाविकास आघाडीचे कैलास पाटील यांचं उमेदवारी फिक्स आहे, त्यांचा दौराच झालाय आणि महायु महायुतीचा उमेदवार आणखीन फिक्स नाही. तर याबद्दल काय वाटते आपल्याला?
बघा, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, तसेच लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तसेच आपले पालकमंत्री लाडके डॉक्टर तानाजीराव सावंत. आता विषय असा आहे की तीन पक्षाचं सरकार आहे आणि त्याच्यामध्ये ज्या जागा बिन झालेल्या आहेत, निवडून आलेल्या आहेत, त्या जागा जवळपास ऐंशी टक्के फिक्स आहेत. परंतु काही जागा अशा आहेत धाराशिव धाराशिव आणि कळंब मतदारसंघात, आता ते सध्या जे आमदार आहेत ते उदा उभाग विभागामध्ये आहेत,
ते ते फिक्स आहे, पण आता इकडे
हां, आणि आमचा उमेदवार फिक्स व्हायचा आहे. त्याचं कारण असं आहे की गट वेगळा झाल्यानंतर आता तिकीट कोणाला द्यायचं, कोण विन उमेदवार आहे, अशा पद्धतीची चाचपणी चालू आहे. आणि चाचपणी चालू आहे, त्याच्यामध्ये मुंबईमध्ये यांच्या बैठका चालू आहेत. त्याच्यामध्ये जागा कोणाला सुटणार, आपण म्हणतो, आम्ही म्हणतो शिवसेनेकडे जागा आहे, त्याच्यामुळे शिंदे गटाकडे जागा आहे, पण आपण जरी म्हणलो तरी त्यांच्या लेवलला काय काय चाललंय ते आपल्याला मुंबईला माहिती.
नाही, पण मागे जे फटका बसलाय तर उमेदवार लवकर निश्चित होणं पक्षासाठी फायद्याचं आहे.
बरोबर आहे ना? उमेदवार लवकर ठरवायला पाहिजे, उमेदवार लवकर आतापर्यंत हे दोन तीन राऊंड व्हायला पाहिजेत, ही सत्य आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते संभ्रमात आहेत, काय करावं काय नाही, काय करावं काय, कार्यकर्त्याचे फोन येतात, बाबा काय करायचं, कुठलं करायचं, उमेदवार फिक्स होत आहे, त्याच्यावर काय सांगणार आहोत?
कोणाचा प्रचार करायचा, कन्फ्युज कार्यकर्ते.
लोकसभेला असंच झालं आणि लोकसभेला फटका जी बसला म्हणता तुम्ही, त्याच्यामध्ये एक कारण आहे. एक तर संविधान बदलाचा विषय झाला, ती पुढे सोडली होती कोणीतरी, ती पुढे त्यांच्या कामाला आली. आणि दुसरी गोष्ट, हे जे अल्पसंख्याक लोक आहेत त्या लोकांनी फतवे काढले. फतवे काढल्यावर ते वन एक गट्टा मतदान झालं, ते एक गट्टा मतदान तिकडे गेलं. त्याच्यामुळे ह्याच्या पुढं काँग्रेस म्हणजे हात आणि तुतारी आणि मशाल या चिन्हावर मतदान करणं म्हणजे स्वतःच पायावर दगड म्हणून घेतलं. कारण हिंदूंना जनजागृती होणं फार गरजेचं आहे. जसे मुस्लिम सगळे एक झालते कालच्या वेळेस, तसं सर्व हिंदूंनी एक मत्ता गट टाकायला पाहिजे आता.
बरं, आता मला एक सांगा, लोकसभेला फटका बसला, आता महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, पुण्या पक्षाला जागा सुटली तरी तर कैलास पाटलाला टक्कर देऊ शकत, लढत होईल.
हो.
तर भाजपकडून तिकीट, भाजपला जागा सोडून मागणी आहे त्यांची
नाही, जागा सुटत नाही. लोकसभेची जागा सोडली हात मूर्ख झाला.
जागा.
लोकसभेला जर जागा सुटली असती, शिवसेने लढवली असती जागा, दहा वीस हजार मतांना फरक कुठे असते. ह्या जर दोन तीन लाखाचा फटका बसला ह्या कारणामुळे बसला. लोक समावास होते आणि त्यामुळे काय करा काही करा, समोर समोर राऊंड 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 ते चालूच होते आणि दिशाभूल करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांचा उमेदवार ठरत नाही अजून, माझ्या समोर तक्तेला उमेदवार नाही यांच्याकडं, अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं. त्यात ही अर्चनाचे पाटील आले
मग हे आता बालेकिल्ला शिवसेनेचा बालेकिल्ला आहे धाराशिव मतदारसंघ, मग इथं पण आता धनंजय सावंत इच्छुक आहेत, सुधीर पाटील इच्छुक आहेत, आणखीन कापसे कळंबचे कापसे ते आता विक्रम काळे इच्छुक आहेत.
शिवसेनेचा, हो मतदार विक्रम काळे आहेत. नाही, पण विक्रम काळे वगैरे विषय कसा आहे, जर दुसरीकडे जागा गेली तर यांचा विषय काय, ही जागा सेनेचीच आहे.
मग आता
त्याच्यामुळे शिंदे साहेबाकडून जी उमेदवार देईल त्या उमेदवार आम्ही निवडून आणणार.
बरं आता हे दोन तीन उमेदवार इकडे पण आहेत, सुधीर पाटील आहेत, कापसे आहेत, तर कोणता उमेदवार कोणता उमेदवार जर फिक्स झाला तर टक्कर देऊ शकेल?
नाही आहे शेव शेवटी कसं आहे की पार्टीकडून जो फिक्स होतो शीर्षावर आहे आम्हाला, परंतु ह्या तीन चार पाच चार चर्चेमध्ये ना धनंजय सावंत योग्य उमेदवार
अनेक आपलं मत की बाबा हे उमेदवार बरं राहील वगैरे हे असं.
नाही नाही सुधीर पाटील आहे, शिवाजी कापसे आहे, आलेले आहेत. शिवाजी कापसे कालपर्यंत तिकडे होते, आता आले.
मग तेच लोकसभेला जे परिणाम झाला, राष्ट्रवादीमधून अर्चनाताई भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये आले आणि त्याला तिकीट दिलं, ह्याचा कुठेतरी एक निगेटिव्ह म्हणजे आता शिवाजी कापसे काल तर परवा त्यांचा प्रवेश झाला, सुधीर रामदासचा काल परवा प्रवेश झाला, मग ही जनतेमध्ये होईल का नाही?
हो, नाही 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 शंभर टक्के झाला, शंभर टक्के फटका बसला. हो हो, काय परवा झाला. म्हणून याच्यामध्ये जुने कार्यकर्ते जे असतात ते अशा संभ्रमात असतात की कालपर्यंत विरोधात होते, कालपर्यंत काम केलं नव्हतं, आज आमच्याकडे आले आणि आम्ही त्यांचं काम करायचं म्हणजे कशाने करायचं, कसं करायचं, कसं लोकांना सांगायचं, हा प्रश्न आहे फार मोठा.
आज इकडे आले ह्या दृष्टीने मग पक्षासाठी मात्र धनंजय सावंत
या दृष्टी हा या सगळ्या गोष्टी विचार केला तर धनंजय सहयोग धनंजय सावंत योग्य उमेदवार आहे मग असं मला वाटतं. शेवटी पक्ष जो देईल तो तर शिरसाट आहे मला, त्याचं कामच करणार आम्ही, त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार, त्याचा वाद नाही.
पक्ष ते निर्णय.
मग उबाठा
उबाठा नाही, उभाग उभाग उभाग.
म्हणजे काय?
कारण उबाठा म्हणजे काय, बाळासाहेब ठाकरेंनी मेहनत करून जे शिवसेनेचं चिन्ह धनुष्यबाण घेतलं होतं ते धनुष्यबाण चिन्ह शिंदे साहेबाकडे आहे. त्याच्यामुळे ओरिजिनल शिवसेना शिंदेची आहे, ठाकरेचा आशीर्वाद शिंदेना आहे. त्याच्यामुळे ही उबाठा नाही, उभाग उद्धव बाळासाहेब गट, बाळासाहेब गट गट ठाकरेचा संबंध नाही, उद्धव बाळासाहेब गट.
उद्धव बाळासाहेब ठाकरे ऐवजी उद्धव बाळासाहेब गट. बरं शंभू, मला एक सांगा, आता महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजना चालू केली, या योजनेचा आता ह्या विधानसभेला कितपत फायदा होईल?
सुरू केली, भरपूर फायदा होणार, भरपूर इतका फायदा माझ्या दर्शन की काल जे ह्यांनी नरेटिव्ह निर्माण केला लोकसभेला, तर हा विधानसभेला विधानसभेचा हा प्लस पॉईंट आहे लाडकी बहीण योजनामध्ये. कारण आज खेड्यापाड्यात काम करणाऱ्या बायका सगळ्या खुरपाड्यांना किंवा सोयाबीन काढायला चालू आहे सध्या, चर्चा करतो आम्ही, खुश आहेत बायका.
विरोधी पक्ष म्हणतात की ही योजना जास्त दिवस चालणार नाही, निवडणूक चालेल.
चालणार ना, ती पोट दुखण्यामुळे संबंधित त्यांची पोटदुखी आहे, त्यांना त्यांना काय म्हणून मतं घ्यायचे लोकांसमोर, हा प्रश्न मोठा. त्यामुळे ही योजना चालू झाली, त्याच्यामुळे तर कोर्टात गेलं नाही ना, कोर्टाने फेटाळलं त्यांना. तुमचं म्हणणं काय मानलं होतं ते कोर्टाने फेटाळलं, म्हणजे याचा अर्थ काय की सक्सेसफुल आहे एकदम.
बरं, आता आपल्या कळंब धाराशिव मतदारसंघावर येऊ आपण. शासनाची वरच्या लेवलची धोरणं, आपले लाडके पालकमंत्री आहेत, आता लाडके पालकमंत्री म्हणलात तुम्ही, तर म्हणजे लाडके मग मतदारसंघाचे लाडके, जिल्ह्याचे लाडके
लाडके पालकमंत्री जिल्हे जिल्ह्याचे जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री असं म्हटलं. सर्वसामान्य माणसाचे कामं पुण्यामध्ये गेलं काय, मुंबईत गेलं काय, किंवा इथून आलं काय धाराशिवला, प्रत्येकाचे निबंधन घेणं, त्याचं काहीतरी करणं, पी एला सांगून त्याचं संकेत निरसन करणं
बरं, आता आपल्या मतदारसंघाकडे येऊ. इकडं ओमराजे आणि कैलास पाटील ही जोडी नेहमीच जिल्ह्यामध्ये सर्व मतदारसंघात फिरत असते.
नाही असं हं.
मग आता ह्यांना जर शिवसेनेकडून उमेदवार झाला कळंब धाराशिव मतदारसंघामध्ये तर यांच्यासोबत म्हणजे लढत
नाही नाही लढत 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 नाही, वनिवाद आहे आमचं. लढत काय, लोकसभेला झालं, लोकसभेचं गणित वेगळं होतं, ते गणित तुम्ही या विधानसभेला मानू नका. लोकसभेला नरेटिव्ह पसरला पूर्ण आणि संविधान बदलायचं, संविधान बदलायचं, हा हे पद त्याच्यामुळे ते परिणाम झाला.
नरेटिव्ह पसरला होता.
आता ही लाडकी बहीण योजना ह्याला मारते, या नरेटिव्हला मारलाय तरी कंप्लीट, तो नरेटिव्ह काही चालणार नाही आता, काही नाही. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना ही योग्य त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि काम त्या पद्धतीचं. फक्त खंत मला एकाच गोष्टी, जी जुने कार्यकर्ते आहेत, जी पदावर राहून गेलेत किंवा आपापल्या त्या उद्योग बघतात, त्या लोकांचं काम आहे संकेत करणं. कुणी काहीतरी बोललं, कोणी काहीतरी बोललं, ते बाई काहीतरी बोलती, ते खंडन करायचं काम करत नाही. जिल्हा लेवलच्या लोकांचं आहे ना खंडन, ते काम कोणी करायला पाहिजे, ते मी करायला आज.
कुणाच्या तरी तोंडातून निघायला पाहिजे ही गोष्ट.
पण तुम्हाला मी वीस वर्षापासून राजकारणामध्ये बघतोय, तुमचं कळंब तालुका, धाराशिव तालुका, ह्या तालुक्यामध्ये पवनराजे मित्रमंडळाच्या संपर्क माध्यमातून बराच संपर्क होता, बरेच कार्यकर्ते दोन्ही तालुक्यामध्ये भरपूर कार्यकर्ते आहेत.
हा, येस, संपर्क आहे, आहेत आहेत.
मग आता ते कार्यकर्ते आहेत ऍक्टिव्ह का काय काय
नाही नाही सगळे आहेत. ठराविक नाद सोडून झाला की घरी बसलेत, काही जण गेलेत खासदाराबरोबर, पण बहुतांशी म्हणजे पंच्याहत्तर ऐंशी टक्के कार्यकर्ते अजून जागेवर आहे. मग ह्यांचं गेटमेट करायचं, सगळं मेळ लावायचा, याच्यासाठी प्रपोजल तयार करून मी त्याला सगळं निवेदन दिले. तर त्याला त्यांच्या हातात देता, धनुसावांच्या हातात दिलं. हे धनुसावांच्या हातात निवेदन देऊन जवळपास एक वर्ष होऊन गेलं, त्यावर काहीही ऍक्शन घेतली नाही. मग हे खंत वाटते ना. शेवटी तुम्ही आणि मी, आम्ही मित्र आहेत, पण जर भेटायला लागलो सहा महिने आठ महिने काय बोलणार, दोन दिवसात तीन दिवसात एकमेकाचं कधी कळतं नवं जुनं काय भानगडी. त्यामुळे हिंडलं पाहिजे, मतदारसंघात गाठीभेटी घेतला पाहिजे, कार्यकर्त्यामध्ये रिन्युअल केलं पाहिजे कार्यकर्त्यांना नेहमी, आणि चार्ज केला पाहिजे, तर ते संपर्कात पाहिजे.
नेहमी संपर्कात पाहिजेत कार्यकर्ते.
मग ते हे काय करायला पाहिजे काय नाही याचं डिटेलमध्ये तयार करून मी
धनंजय सावंत
धनाजी सावंतकडे दिले. धनंजय सावंत ते म्हणले एक महिन्याने बघू, पंधरा दिवसांनी बघू, आठ दिवसांनी बघू.
त्यांनी निवडून यायचं असेल तर करायला पाहिजे.
परवा झालं त्यावेळेस म्हणलो काय एक दोन चार दिवसांनी निर्णय घेतो, अजून निर्णय घेतला घेतले. ते असंच लोकसभा उमेदवार तसा लेट डिक्लेअर झाला.
लेट आता यांच्या दोन दोन राऊंड झाले मतदारसंघात,
अहो हे मला सांगा, हे इलेक्शनचा विषय सोडा, अहो हा पक्षाचा निर्णय आहे ना. पक्ष कार्यकर्ते, पक्ष गठन, पक्ष संपर्क करून पक्षाचा वाढ करायची.
संपर्कात
उमेदवार भले कोणी राहो, उद्या तुम्ही राहा किंवा मी राहू किंवा सावंत असेल किंवा सुधीर पाटील राहील, सुरज साळुंके राहील, नाहीतर शिवाजी कापसे राहील, हे कोणी राहील पण त्याचा फायदा त्या माणसाला होईल की नाही?
पक्ष संघटन वाढवणं निश्चित निश्चित होणार.
मग हे पक्ष संघटनेच्या कामाचं रितसर असं तयार केलं मी, तुम्ही वाचला काय आम्हाला भाऊ म्हणतो, अशा पद्धतीचं तयार करून मी धना धनंजय सावंत दिले, त्याला देऊन वर्ष होताला. आणि मी पत्रकार परिषद घेतली होती बावीस डिसेंबर दोन हजार बावीसला, म्हणजे दोन वर्ष होतात डिसेंबरमध्ये, दोन वर्ष होतात. कोणाचे मित्र घेऊन इकडे आलो तुम्ही सगळं, त्याचं काय केलं त्याच्याबद्दल मी पालकमंत्र्यांना दोष देत नाही, पालकमंत्री मग अनेक काम आहेत, सगळा महाराष्ट्र त्यांनी मागा, पण त्यांनी ज्याच्यावर सोपवलं आहे त्या माणसाचं काम आहे.
तिथल्या कार्यकर्त्यांनी ते सगळं नियोजन करायला पाहिजे,
आता उद्या जर एखादं काम मला सोपवलं, तुम्ही मला विचारतो सांगू काय झालं काय काय, मी लगेच रिपोर्ट हे होतं, असं झालं असं झालं की चार माणसं भेटली, आठ माणसं भेटली, तीन वेळ गेलो भेटली नाही. माझ्याविषयी लोकांना आपुलकी खूप आहे, पण जर वर्ष वर्ष भेटलंच नाही मी ती काय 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 नाही नाही हे बी कुठं मॅनेज आहे.
कामापुरतं येत आहे.
म्हणजे गैरसमज होतो ना, आणि समोरचा माणूस तीन मत शंभरचं काय आता ते काय येत आहे काय करते शेतात बसायला, म्हणजे समोरच्याला बोलायला चान्स झाला.
संपर्कात पाहिजे
आणि तेवढाच एक प्रश्न हा असा प्रश्न ताबडतोब फिरते जिल्ह्यामध्ये, जी निगेटिव्ह वार्ता असते ना ती ताबडतोब, आणि चांगली वार्ता असली पोचायला वेळ लागतो. म्हणून ते प्रपोजल तयार करून दिलं त्यांनी की हे करणं गरजेचं आहे, रिन्युअल करणं गरजेचं आहे. पवनाजी मित्र बरखास्त केलं आणि ही पवनाजी मित्र उभा करायचं, त्याच्यामध्ये कोण जुने असतील, कोण नवे असतील, कोण गेले असतील, कोण खर्चले असतील, कोणी नाद सोडला असेल राजकारणाचा, ते सोडून नवीन नवीन ऍक्टिव्ह नवीन नवीन ऍक्टिव्ह माणसं घेऊन आपलं काम करू.
नवीन उभारणी करून
त्या दृष्टीने हे काम करणं म्हणजे पक्षाच्या दृष्टीने हिताचं काम आहे, उमेदवारी दृष्टीने नाही.
पक्ष संघटन वाढवून पक्ष संघटन
पक्ष आता उद्या उमेदवार तुम्ही समजा कोणी आम्हाला सावधान सांगितलं संभव नाही, हे उमेदवार आपला कामाला लगेच सुरू काम.
जो जो उमेदवार असेल त्याला फायदा होणार होतो.
लोकसभेला जसा वेळ झाला तसा विधानसभेला होऊ नये अशी इच्छा आहे आमची. दोन्ही नेत्याला विनंती आहे, लाडकी या एकनाथ शिंदेजीला आणि डॉक्टर तानाजी सावंत आमची विनंती आहे, कुणीही उमेदवार राहो, तुमच्या दृष्टीने जो योग्य वाटेल तो तुम्ही उमेदवार डिक्लेअर करत आहोत तर आम्हाला कामाला लागतं.
उमेदवार लवकर जाहीर करा, वेळ मिळेल त्याला प्रचाराला.
हे म्हणतोय आणि त्यामुळे तुम्ही गेल्यानंतर पंधरा तीन आठवड्यात जसं लोकसभेला फटका बसला तसं विधानसभेला बसू नये याची काळजी घ्यायची त्यांचं काम आहे, माझं काम
तर मागं फटका बसला तसं काही प्रमाणात फटका बसणारच आहे. परिस्थिती निश्चितच आपण या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत हा संदेश जाईल.
जाईल.
बरं, आणखीन एक मला म्हणायचं, आता तेरणा कारखाना दहा बारा वर्ष बंद होता, तानाजी सावंत साहेबाकडे आला, तर त्याचा कितपत फायदा होईल आता?
मला
आणि तेरणा कारखाना म्हणजे कळंब धाराशिव मतदारसंघाचा
ते काय झालं, मध्ये मध्ये कारखाना चालू होता, काय लोक ऊस नेले, त्याला चांगला भाव झाला सावंत साहेबांनी, त्याचा चांगला परिणाम होईल असं.
बरं, शेतकऱ्याच्या बऱ्याच अडचणी तुला कुठेतरी कोणा दुसऱ्या कारखान्याच्या मागं
शेतकऱ्याच्या अडचणी बऱ्याच, शेतकऱ्याच्या अडचणी दूर झाला, कारखाना चालला, धंदे सुरू झाले, कारखाना थोडे धंदे करा, सगळे बंद पडले होते, सगळे अरे बिलकुल फायदा.
निश्चित या कारखाना चालू करायचा त्यांचा चांगला फायदा होणारच.
आपल्या ह्या मतदारसंघासाठी कळंब आणि धाराशिव या मतदारसंघाचं चांगलं काम झालं एकदम मस्त. ते एक काम लाडक्या बहिणीचं एक काम आणि हे तिसरं काम मी सांगितलं हे करावं चालू लगेच इमिजिएट उमेदवार दोन दिवसात तीन दिवसात डिक्लेअर करावा तर आम्हाला कार्यकर्ता काम करायला सोपं जाते. आणि कार्यकर्ते जे निवांत आता सध्या सध्या सोयाबीनचा सीझन चालू आहे, प्रत्येक जण शेतात आहे, मी शेतातून आलो आता.
विधानसभेला महायुतीला फायदा व्हावा त्यासाठी सरकारनं आणखीन काय करावं? आपल्या मतदारसंघापुरतं झालं, जिल्ह्याचा विषय झाला, तालुक्याचा,
तुम्हाला सांगतो एक गोष्ट आहे, जे रिटायर कर्मचारी आहेत, एस टी असो, एम एस सी असो, कारखान्याचे असो, हे परवा मुंबईला कधी जाऊन आले.
त्यांच्या माग पेन्शनच्या मागण्या आहेत, त्यांच्या बऱ्याच दिवसापासून घेतोय.
आता पेन्शनच्या बाबतीमध्ये पेन्शन वाढवावी म्हणून त्यांची मागणी आहे. आता राज्य शासनाच्या हातात ते नाही, केंद्र शासनाच्या हातात आहे, पण तो ते आले होते, त्यांचे निवेदन काय त्यांनी दिलं असते घेऊन ताबडतोब आणि शिफारस करून केंद्र शासनाने पाठवावं. त्यांचा फायदा थोडा थोडा जवळजवळ साठ लाख लोक ते साठ लाख लोक पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये जिल्ह्यात धरेल तर चार पाच चार पाच लाख दोन चार लाख वाटलेले येतात. आणि हे एकटे नसतात, यांची फॅमिली, बहीण आहे, भाऊ आहे, मुलगा आहे, बायको आहे, आई आहे, वडील आहेत, हे जे आहे त्यांचं जर जवळजवळ धरलं त्यांचं मतदान एक कोटी जवळपास होतं महाराष्ट्रामध्ये.
त्यांचं कुटुंब असतं, त्यांचा प्रश्न सुटला तर ते मतदान.
तसं आपल्या मतदारसंघामध्ये वीस पंचवीस हजार टक्के वीस पंचवीस हजार मतदान आहे, शंभर टक्के फायदा होणार त्यांचा.
शासनाने आता बरेच निर्णय मागच्या
दोन चार दिवस घेतले घेतले यांचाही निर्णय घेऊन ते शिफारस शिफारस पाठवायचे, फक्त शिफारस करून मोदी केंद्र सरकार बस ते करावं ताबडतोब, या दोन दिवसात ते करावं, याचा विधानसभा शंभर टक्के फायदा युतीला होणार.
कॅबिनेटमध्ये बरेच निर्णय घेतले, तसं यांचा निर्णय घ्यायला पाहिजे. निश्चित महायुतीला तुझा ह्याचा फायदा होणार आहे.
कारण महाराष्ट्रामध्ये जवळपास एक कोटीचे जवळपास मतदान साध्या का एक कोटी मतदान थोडं का, ही शंभर टक्के फायदा होईल. त्याच्यामुळे दोघांनीही पालकमंत्र्यांनीही आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सिरियसली सगळ्या गोष्टीकडे बघून एकतर उमेदवार ताबडतोब डिक्लेअर करावेत. कुणीही उमेदवार द्या तो आम्हाला शिरसावंद आहे, हे सध्या आपण नियम नाही, पण त्यातली त्यात ह्या माणसाला टक्कर द्यायला सोजवळ माणूस म्हणून तर धनंजय सावंत.
धनंजय सावंत. आपलं सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाचं पण काम चालू झालं, मग ते दोन वर्षामध्ये प्रस्तावित आहे, दोन वर्षात काम पूर्ण होण्याचं, त्याचा काय फायदा होईल?
चालू झालं, होईल होईल त्याचा फायदा होईल, शंभर टक्के फायदा होणार. कारण हे बऱ्याच दिवसांपासून चर्चेचा विषय आहे.
बऱ्याच दिवसापासून मागणी, आणि तुळजापूर म्हणजे तीर्थक्षेत्र आहे, हे कुठेतरी तुळजापूर जोडलं जावं
हा तीर्थक्षेत्र आहे ते आहे, त्या तीर्थक्षेत्रावर आपलं धाराशिव स्टेशन मोठं, धाराशिवहून सगळं जळगाव जाणार आहे रेल्वे, ही चांगली चांगली युद्ध पातळीवर काम चालू आहे.
आणि युद्ध पातळीवर काम चालू आहे, आठ दहा दिवसामध्ये चालू झालं.
त्याला बजेट बजेट पण आलं आहे, त्यामुळे काम मस्त चालू आहे. लोकांचं जमिनी सगळ्या अक्वायर करणं चालू आहे, त्यांचं पेमेंट देणं चालू आहे. बऱ्याच लोकांचे पेमेंट मिळाले या ज्या रेल्वेमध्ये गेलेल्या आहेत त्याच्यामध्ये बरेच बरेच लोक आहेत ते पेमेंट आमचं मिळालं. लोकांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा. इंजिनियर मतदान जे आहे, सर्वसाधारण मतदान जे आहे ना, या सगळ्या गोष्टी विचार नाही करावा. लोकसभेचं तर लोकसभेला गेला होता, विधानसभा आहे, आपल्या राज्याची सभा आहे, आपल्या राज्याचं मंत्रिमंडळ तयार होणार आहे. या दृष्टीने लोक स्वतः सुज्ञ लोक विचार करतील आणि महायुतीच्या मागे राहतील, शंभर टक्के खात्री मला. फक्त या आणि उमेदवार चटकन द्यायला पाहिजे, महत्वाचा विषय आहे, उमेदवार चटकन द्यायला पाहिजे.
महत्वाचा विषय आहे.
म्हणजे आपण जे एखाद्या गावात जाऊन येणं ही गोष्ट नाही, पण त्या कामाने ज्या गावात उमेदवार कोण आहे, उमेदवार ठरलं ना काय बोलावं
धन्यवाद शंभू, तुम्ही आमच्या समय संघर्ष न्यूजला दिलखुलास चर्चा केली. आपण धाराशिव जिल्ह्यातील एक जाणकार, राजकीय जाणकार त्यांच्यासोबत आपण लोकसभा आणि विधानसभेची धाराशिव कळंब मतदारसंघाची दिलखुलास चर्चा केली. तर शंभूचं मत आहे की ज्या बी पक्षाला तिकीट द्यायचं असेल आणि जो बी उमेदवार द्यायचा असेल लवकरात लवकर डिक्लेअर केला तर त्याला प्रचाराला वेळ मिळेल आणि मगच कुठेतरी तो निवडून येईल.
नाही, कोणत्याही पक्षाला नाही, ही शिवसेनेची जागा आहे, शिवसेनाचाच उमेदवार पाहिजे, तो उमेदवार दोन दिवस डिक्लेअर केला पाहिजे. ही सर्वस्वी जिम्मेदारी पालकमंत्र्याची आणि मुख्यमंत्र्याची आहे.
पण अजून एक तरी
आणि त्यांच्यामुळं जे कार्यकर्ते संभ्रमात आज आहेत त्यांचा संभ्रम दूर होईल, काम चालू होईल, तेही उत्स्फूर्तीनं काम करतील. त्या दृष्टीने पालकमंत्र्यांनी बघायचं काम आहे.
तर लवकरात लवकर उमेदवार फिक्स झाला तर सगळे कार्यकर्ते कामाला लागतील आणि प्रचारात त्यांना वेळ मिळेल. मी रमाकांत हातगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.